1500 रुपये, 1550 रुपये, 1600 रुपये, 1650 रुपये, 1775 रुपये, 1750, 75 रुपये, 1800 रुपये, 1825 रुपये, 1850 रुपये, 1900 रुपये, 1925 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 2000 रुपये, 2010 रुपये, 2010 रुपये, 15 रुपये, 2020 रुपये, 25 रुपये, 2030 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 2050 रुपये, 2060 रुपये, मी बिचोर देऊ राहिलोय, 2060 रुपये, 65 रुपये,
35. 65.
2100 रुपये.
2100 रुपये, 2110 रुपये, 2110 रुपये, SD, SD. 13, 14, 15, 1550 रुपये, 16, 1650 रुपये, 1700 रुपये मान रे.
1700.
पुढं किती गोण्या आहेत? रुपये, 575 रुपये.
म्हणा भाव तो भाव.
1600 रुपये, 50, मला नाही एवढं. 1600, 1610 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, मला काय लाडाले? 1700 रुपये, 1700 रुपये मान रे. 15.5, 1600 रुपये, 16.25, 1650 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये रे.
मांडा.
रुपये, 1475 रुपये, 1450 रुपये, 75 रुपये, 1500 रुपये, 1525 रुपये, 1550 रुपये, 60 रुपये, 65, 70 रुपये, 75, 80 रुपये, 1600 रुपये, 1650, 75, 1100 रुपये, सव्वा, 1150 रुपये, 11.75, 12, 13, 1350 रुपये, 14.75, 1400 रुपये, 1450 रुपये, 1450 रुपये.
75. 75. 1200.
14.25, 1500 रुपये, 15.25, 1550 रुपये, 1600, 1600 रुपये, 1600 रुपये, 1605, 50 रुपये, 1650 रुपये, 75 रुपये, 1675 रुपये,
1700.
1710 रुपये वाढले. 75 रुपये. गोणी खाली होत चालू वक्कल किती आहे? 1550 रुपये, 75, 1600 रुपये, 25 रुपये, 1650 रुपये, 1675 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये रे. 1300 रुपये, 14, 1450 रुपये, 15.75, 1500 रुपये, 1600 रुपये, 1625 रुपये, 1650 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये रे. बीत नाही, बीत झाली, झाली. रुपये, 13.5, 14, 1500 रुपये, 1550 रुपये, 16.75, 1600 रुपये. किती आणलं?
संजू भाऊ, मी एक गोणी खाली. अरे.
हा, खाली ठेवू नका म्हणजे दाखवा आम्हाला.
1600. 1600 रुपये.
50.
1650 रुपये.
75.
1700 रुपये.
बीट घ्या जा.
1750 रुपये इकडे मारले.
बीट घ्या तुम्ही.
तुमची बीट नाही घेता येणार. तुम्ही परत गोण्या जर खाली ठेवले, मी बोलून देणार नाही, आता सांगून गोण्या खाली ठेवून देणार नाही.
घ्या.
ए अबे, पाहू इथे एक फोडून दाखव त्यांना, फोडून दाखव. तुम्ही, मी गोणी खाली ठेवणार नाही आता सांगतो.